माई पार वर गयत न तैली देवा, तुम्ही थोडं बऱ्या होत अग गय वर देवा, अग गय वर देवा, देवा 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 काय दादा.
कोणामुळे आहे? तर या प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळेच आहे. आज तिथे कोण बांधकाम करते, कुठून येतोय, काय होतंय याचा कुठलाच पत्ता नाही.
बत्तीस रिसॉर्ट तोडले तर किती कोटी रुपयाचं नुकसान होईल आणि किती परिवार देशोधडी. बत्तीस रिसॉर्ट तुटले तर अक्षरशः लोकांवरती उपासमारीची पाळी.
नक्कीच मी तर म्हणेन की आपली न्यायव्यवस्था जी आहे ना ही फ्लेक्झिबल आहे. ही कुठलीही हुकुमशाही पद्धतीने न्यायव्यवस्था आपली चालत नाही.
तर तुमची काय भूमिका असणार याच्यामध्ये?
आम्ही स्थानिकांच्या सोबत असणार. आमचं एवढंच मत असेल की स्थानिकांचे रोजगार वाचणं हे महत्वाचं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल तहसीलदारांनी माध्यमांच्या माध्यमातून बातमी दिलेली आहे, माहिती दिलेली आहे की येणाऱ्या आठवड्यामध्ये बाकीचे जे इतर बत्तीस रिसॉर्ट आहेत त्यांच्यावरती तोडक कारवाई होणार. विरार नवापूर रोडवरील जे सेव्हन सी रिसॉर्ट तुटलं त्या कारवाईनंतर सर्वच ठिकाणी या कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला. सर्वच पक्षांनी याच्यामध्ये प्रतिक्रिया दिली. याच्यासोबत आहेत प्रदीप मेस्त्री साहेब, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत, महानगर अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर ते एक समाजसेवक देखील आहेत.
महानगर अध्यक्ष,
जाणून घेऊया या सगळ्या गोष्टींवरती संभाजी ब्रिगेडचं नेमकं काय म्हणणं आहे. प्रदीपजी, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने ही घटना घडली, या घटनेचा एक पार्ट दाखवण्यात आलं, दुसरा पार्ट जर आपण पाहिला तर कुठे ना कुठेतरी त्या रिसॉर्टवाल्यांवरती सुद्धा अन्याय झालेला आहे. आज भूमिपुत्र भूमिहीन झाले. तुमची भूमिका काय आहे या सर्व विषयी?
सर्वप्रथम जय जिजाऊ जय शिवराय. कालचा जो म्हणजे आता काही दिवसापूर्वी जो प्रकार घडला, जी जो अपघाती एका आपले पक्षाचे जे पदाधिकारी होते मिलिंद मोरे साहेब उपशहर प्रमुख होते ठाणे ठाणे जिल्ह्यामधले, त्यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला त्याबद्दल आम्हाला अत्यंत आम्ही खेद व्यक्त करतो आणि त्यांना श्रद्धांजली आपण वाहतो, आपल्या माध्यमातून आपण त्यांना श्रद्धांजली वाहतो. विषय असा आहे की कारवाई जी रिसॉर्टवर झाली ही अन्यायकारकच आहे, कारण प्रत्येक माणसाचा एक मानव अधिकार असतो की आज जर तुम्हाला जी अनधिकृत बांधकामं दिसत होती तर त्या अगोदर त्यांना तुम्ही कायदेशीर पद्धतीने कोणती प्रक्रिया पार पडली, कोणत्या प्रकारे त्यांना नोटीस दिली आहे का नाही आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सगळी जी कारवाई ती संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे.
आज त्या त्यांनी जे काय रोजगारीची निर्मिती केली त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही असं आम्हाला तरी वाटतंय. मच्छीमारीशिवाय आज त्या पूर्ण पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर कुठल्याच दुसऱ्या व्यवसायाला संधी नाही किंवा शासना, राज्य शासन म्हणा, केंद्र शासन म्हणा, यांच्यामार्फत असे कोणतेच उद्योगधंद्याचे जे काही पर्याय उपलब्ध होऊ शकतात असं त्या समाजाला आजपर्यंत तरी कोणी योगदान दिलंय त्या समाजासाठी असं आम्ही तरी आमच्या तरी निदर्शनास येत नाही. त्यामुळे हा जो आपला कोळी आगरी समाज आहे, जो इकडचा बांधव आहे, हा अजूनही काही प्रमाणात अशिक्षित आहे. त्यांच्याकडे रोजगाराची त्या प्रमाणात साधनं नाही आहेत जी इतर ठिकाणी आज Vasai Virar शहरामध्ये काही उपलब्ध आहेत तशी त्या ग्रामीण पट्ट्यात अजून सुद्धा उपलब्ध नाही आहेत. राहिला प्रश्न रिसॉर्ट संस्कृतीचा, हा जेव्हा ते रिसॉर्ट बनत होती त्यावेळेला प्रामुख्याने त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं होतं. अनधिकृत बांधकामं ज्या अधिकाऱ्यांच्या काळात झालेली आहेत, आज ज्या प्रकारे तहसीलदार महोदय सांगतात की अजून इतरही रिसॉर्टवर कारवाई करणार आहेत, तर आमचं म्हणणं एवढंच आहे की नक्की कारवाई करा, जे काही चुकीचं आहे त्यावर कारवाई झालीच पाहिजे. मग तो राजा असो किंवा रंक असू दे, जनता असू दे किंवा राजकारणी असू दे, प्रत्येकावरती कारवाई होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण त्याआधीही तुमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे ही जी काय रिसॉर्ट वाढण्यासाठी जी मदत केली आहे त्यांचाही शोध होणं गरजेचं आहे, त्याचंही संशोधन होणं, त्याची चौकशी होणं आणि कोणत्या अधिकाऱ्याच्या काळात ही सगळी बांधकामं झालेली आहेत त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा सशक्त कारवाई होऊन त्यांचं निलंबन होऊन त्यांच्याकडनं सुद्धा त्यांच्यावर भ्रष्टाचार विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई होणं गरजेचं आहे असं आम्हाला तरी वाटतं. आणि ही आमची संभाजी ब्रिगेडची ठाम भूमिका आहे. यासंबंधी आम्ही पत्रव्यवहार नक्कीच राज्य शासनाला करणार आहोत. महसूल प्रशासन, महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन या तिघांच्या संगनमतानेच आज ह्या पूर्ण समुद्र किनारपट्टीला, सागरी किनारपट्टीमध्ये जे काय अनधिकृत व्यवसाय उभे राहिले हे यांच्या संगनमतानेच राहिलेत ना. आज हे कोणाचाही आदेश आला की तातडीने ज्या प्रकारे कारवाई करतात अशा प्रकारे आम्ही ह्या महानगरामध्ये, Vasai Virar महानगरामध्ये सुद्धा अनेक तक्रारी केलेल्या आहेत, अनेक अनधिकृत बांधकामाबाबत आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. त्याचा हवा असेल तर तुम्हाला पत्रव्यवहार आम्ही व्यवहार आम्ही देतो. आज तागत त्याच्यावर कोणतीच कारवाई होत नाहीये.
मिस्त्री साहेब, आपण जर पाहिलं तर एकंदरीत जे रिसॉर्ट आहेत ते जरी अनधिकृत असले तरी ते भूमिपुत्र आहेत तिकडचे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आपण हायवे लगतचं जे बांधकाम उभं राहिलेलं आहे, पूर्वी कधीच हायवेला पाणी नाही साचायचं, परंतु आज हायवेची परिस्थिती एकदम गंभीर झाली. तिकडे हर्षद चौधरी सारखे भूमाफिया आहेत जे अक्षरशः त्या ठिकाणी महिला कॉन्स्टेबलला मारतात, आपल्या अधिकाऱ्यांना मारतात, त्यांच्यावरती कारवाई होत नाही. मग भूमाफियांना पाठीशी घातलं जातं आणि भूमिपुत्रांना मात्र मारलं जातं, हे कुठेतरी चुकीचं आहे. याविषयी तुम्ही संभाजी ब्रिगेड म्हणून काय करणार? कारण तुमची जी संघटना आहे ही आक्रमक संघटना आहे, नेहमीच दिनदुबळ्यांसाठी संघटना उभी राहते, तर हा दुटप्पीपणा नाहीये का?
नक्कीच दुटप्पीपणा आहे हा. भूमाफियांच्या पाठीशी हे सरकार म्हणा किंवा हे प्रशासन म्हणा हे नेहमीच आहे असं आम्हाला तरी वाटतंय.
यांच्या विरोधात तुमच्यासारखे पत्रकार म्हणा, आमच्यासारखे समाज कार्यकर्ते म्हणा, जेव्हा तक्रारी करतात तेव्हा आपल्या आपल्यासारख्या लोकांवर हल्ले होतात, पत्रकारांवरही हल्ला झालाय ना. आणि त्याचा तर आम्ही तुमच्या या माध्यमातून जाहीरपणे निषेध करतो की पत्रकारांवर हल्ला म्हणजे आपल्या लोकशाहीच्या एका स्तंभावर हल्ला झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टींनी मला तरी असं वाटतं की हे प्रशासनावर आता जे काही हल्ले होत आहेत हे ऍक्च्युली त्यांच्या चुकीमुळेच झालेलं आहे. त्यांनी जर सुरुवातीपासून जर कठोर भूमिका घेतली असती, त्यांचं जे शासकीय कर्तव्य आहे, मी एक कायदेशीर शब्द बोलेन इकडे, शासकीय कर्तव्य जे त्यांना नेमून दिलेलं काम आहे ते जर त्यांनी केलं असतं तर कदाचित अशा प्रकारच्या घटना आज हे Vasai Virar शहर म्हणा, हा संपूर्ण म्हणजे पट्टा एक प्रकारे बकाल केला या लोकांनी. संपूर्ण शहर नियोजनाचे जे काही प्लॅनिंग होतं ते उद्ध्वस्त केलेलं आहे या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी. आज याच्यामुळे काय झालंय, तुम्ही कालच आम्ही आमची एक चर्चा झाली की आज हायवेचे जे अनधिकृत बांधकामं झालेली आहेत साहेब, त्याच्यामुळे ज्या काही शासकीय केंद्र शासकीय योजनेप्रमाणे राज्य शासकीय योजनेप्रमाणे इथे जे रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होते, मोठमोठ्या इंडस्ट्रीज ज्या लीगल कायदेशीर पद्धतीने इथे यायला पाहिजे होते तिकडे येत नाहीयेत. इथे रस्त्यापासून सगळ्याच गोष्टींचं सोयीपासून नागरिक म्हणा किंवा तिथे रोजगारासाठी जाणारे लोक म्हणा यांना नेहमीच त्रास होतोय. आज हे कोणामुळे आहे? तर या प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळेच आहे. आज तिथे कोण बांधकाम करते, कुठून येतोय, काय होतंय याचा कुठलाच पत्ता नाही.
सेव्हन सीचं जे रिसॉर्ट तुटलं त्याच्यावरती आपल्याला कळलं की जवळजवळ पाच कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट म्हणजे त्यांनी ते लागत केले होते पाच कोटी रुपये. आज जर बत्तीस रिसॉर्ट तोडले तर किती कोटी रुपयाचं नुकसान होईल आणि किती परिवार देशोधडीला लागतील. कारण आपण जर पाहिलं तर जो संपूर्ण सागरी पट्टा आहे रानगावपासून ते अक्षरशः अर्नाळापर्यंत हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग तहसीलदारांनी या वेळेला जी काही माहिती माध्यमांना दिलेली आहे आणि ज्या प्रकारे ते सांगतात की आम्ही पूर्ण संपूर्ण पोलीस बळाच्या वरती ही कारवाई करू, कुठेतरी या सगळ्याच लोकांनी त्यावेळेला हे रिसॉर्ट उभे करायला दिले, त्याच्यामुळे आज ही परिस्थिती झाली. आणि जर ते बत्तीस रिसॉर्ट तुटले तर अक्षरशः लोकांवरती उपासमारीची पाळी.
नक्कीच मी तर म्हणेन की आपली न्यायव्यवस्था जी आहे ना ही फ्लेक्झिबल आहे. ही कुठलीही हुकुमशाही पद्धतीने न्यायव्यवस्था आपली चालत नाही. आज जो प्रकार म्हणा म्हणजे तहसीलदारांनी जी काल जी स्टेटमेंट दिली की आम्ही बळांचा अरेंजमेंट म्हणजे आयोजन हे करतोय, नियोजन करतोय, पोलीस बळ म्हणा, महानगरपालिका म्हणा, प्रशासन म्हणा यांना एकत्र घेऊन ही कारवाई करण्याचं त्यांचं जे काही नियोजन चाललेलं आहे, तर मी म्हणेन की ही हुकुमशाहीच आहे. मी तुम्हाला मुळात एक सांगेन की एक विरोधी पक्षात असल्यामुळे आणि आमचं सहकार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाला असल्यामुळे आम्ही नक्कीच एवढं सांगू की हे जे सरकार आहे हे मुळात संविधान विरोधी आहे आणि ह्या ज्या कारवाई आहे या संविधान विरोधीच आहेत. कारण संविधानाने मुळात प्रत्येकाला समान अधिकार दिलेले आहे. त्यामुळे त्या समान अधिकाराच्या अंतर्गत जर तुम्ही विचार केला तर जे रिसॉर्ट धारक आहेत त्यांनाही आपलं म्हणणं मांडण्याची संधी मिळाली पाहिजे.
आता एक एक गोष्ट समोर येते आहे की हे जे सगळे भूमिपुत्र आहेत ते एकत्रित येण्याची शक्यता आहे. मग त्याच्यात आगरी, कोळी, मांगेला, वाडवळ समाज प्रामुख्याने असेल. मग असं झालं तर तुमची काय भूमिका असणार याच्यामध्ये?
आम्ही स्थानिकांच्या सोबत असणार. आमचं एवढंच मत असेल की स्थानिकांचे रोजगार वाचणं हे महत्वाचं आहे. जर ते अनधिकृत होते तर त्यावर तुम्ही अगोदर कारवाई केली नाही, त्याच्यामुळेच आज ह्या मोठ्या प्रमाणावर ह्या ज्या बांधकामं झालेली आहेत त्याला सर्वस्वी तुम्ही प्रशासन जबाबदार आहे. आणि आता आज त्या आज त्या नागरिकांचं जे तिथे राहणाऱ्या स्थानिकांचं, आपल्या भूमिपुत्रांचं आज त्या रोजगारावर पोट आहे, उदरनिर्वाह आहे, आणि आज जर तुम्ही त्याच्यावर घालं घालाल तर मग ते अयोग्यच आहे आणि अन्यायकारकच आहे. आणि याच्या विरोधात नक्कीच संभाजी ब्रिगेड ही भूमिपुत्रांच्याच सोबत राहणार. आम्ही नेहमीच आज आज तकच तुम्ही जर बघितलं असेल संभाजी ब्रिगेडची भूमिका ही नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलेली आहे, ग्रामीण पट्ट्यातून आलेली संघटना आहे.
धन्यवाद, कारण आपला आता वेळ संपलेला आहे. खरं तर संभाजी ब्रिगेड देखील आता या लढ्यामध्ये उतरलेली आहे. खरं जर पाहिलं आपण तर तहसीलदारांनी ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी सांगितल्या माध्यमांसमोर त्यावेळेला कुठे ना कुठेतरी आता भूमिपुत्र जागा व्हा, कारण ज्या वेळेला ही रिसॉर्ट उभे राहत होते त्याच वेळेला जर ती होऊ दिली नसते तर आज त्या भूमिपुत्रांवरती ही वेळ आली नसती. म्हणजे प्रत्येक रिसॉर्टमध्ये प्रत्येकाने करोड रुपयाची लागत केलेली आहे. असं असताना जर ते रिसॉर्ट उद्ध्वस्त झाले तर अक्षरशः त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येईल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की बाकीचे जे इतर पक्ष आहेत ते ह्याच्यावरती काय भूमिका घेतील. कुठे ना कुठेतरी ऐन निवडणुकीच्या वेळेला थोड्याच दिवसात विधानसभेची निवडणूक आहे. जे आमदार hitendra Thakur आहेत, ज्यांना लोक लोकनेता करून ओळखतात, त्यांनी कुठेतरी या सगळ्या लढ्यामध्ये साथ दिली पाहिजे, कारण हा त्यांचा मतदारसंघ आहे. कुठे ना कुठेतरी लोकांना आता आमदार साहेब तुमची गरज आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्रित येऊन कुठे ना कुठेतरी या लढ्यामध्ये सामील होणं काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.